नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं
शुभम रंगराव भाट, राहणार हिरोडे तुम्हाला.
आणि राहणार? धुमालाच्या.
हो.
आता वे वय किती आहे?
सत्तावीस.
अच्छा. तुम्ही आमच्या जी डी गुरु साहेबांच्याकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता?
हां. Antox T.
Antox T म्हणजे चहा घेतला होता.
हो हो.
अच्छा, काय उद्देशाने घेतला होता, कशासाठी घेतला होता?
माझं वजन भरपूर होतं आणि सगळे चिडवायचे, यार काय तुझं पोट केवढं दिसतंय आणि तुझं वय तर म्हणजे सव्वीस सत्तावीस जरी असले तर तू पस्तीसच्या पुढं दिसतोय म्हणायचं, वजन जास्त असल्यामुळं.
हां, बरं. दोस्त वजन जास्त होतं तुमचं. बरं, ते वजन कमी करायला आधी काय तुम्ही केले होते का प्रयोग?
प्रयोग म्हणजे काय, फिरणं वगैरे ठेवलं पण काय म्हणावं तसा फरक पडत नव्हता.
पडलं नव्हतं. अच्छा, म्हणजे औषध वगैरे कुठलं वापरलं नव्हतं अजून?
नाही नाही.
अच्छा, मग Antox T तुम्ही चालू केला आणि घरचा चहा बंद केला.
हो. घरचा चहा पूर्ण बंद केला.
ओके, दुधाचा चहा वगैरे आता पितच नाही तुम्ही.
नाही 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 नाही.
साधारण किती दिवस झाले?
अं, एक सहा महिने झाले सर.
सहा महिने तुम्ही कंटिन्यू टी वापरताय.
Continue continue.
बरं, असं खास मोठा कुठला व्यायाम किंवा असं फार मोठं डाएट असं काही नाही?
काही नाही, काही प्रकार नाही. डाएट म्हणजे लोक डाएटच्या नावाखाली म्हणजे उपाशी राहून सगळे करतात, त्यातला काही प्रकार नाही.
राहू.
किरकोळ किरकोळ फक्त मला सरांनी चेंजेस सांगितले, म्हणजे आपल्या सहज घडू शकतील असे चेंजेस आहेत.
ओके, किरकोळ चेंजेस आणि त्याच्यासोबत टी घेतला तुम्ही, म्हणजे फक्त एक चहा बदलला तुम्ही तर काय फरक पडला?
त्यासोबत टी घेतला. हो. माझं अठ्ठ्याहत्तर किलो वजन होतं, अठ्ठ्याहत्तर पॉईंट म्हणजे एकोणऐंशी किलो वजन होतं, आता पासष्ट पॉईंट चार आहे.
होतं. Very good.
हो
आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं सगळा फीडबॅक आहे.
हो हो.
पोट वगैरे जास्त होतं.
पोट जास्त होतं पूर्णपणे. आता तुम्ही मला बघू शकताय, हा शर्ट मला बसत नव्हता.
हो.
मी हा शर्ट माझा एक दीड वर्षापूर्वीचा शर्ट आहे, जो मी आता घालतोय.
तर मोबाईलवरचा पण तुमचा फोटो दाखवा भाऊ,
तर ते
तुम्ही जो स्वतः तयार केलेला आहे. तुम्ही म्हणजे बे पहिलाही फोटो ठेवलेला आहे आणि आता झाल्यानंतर आफ्टर बिफोर दोन्ही आहे.
ज्या दिवशी मी चहाला सुरुवात केली, ज्या दिवशी मी चहाला सुरुवात केली त्या दिवसाचा फोटो आहे हा.
दाखवा कॅमेऱ्यामध्येच. हां, व्हेरी गुड.
हा आणि हा एक चार दिवसापूर्वीचा हा फोटो आहे.
चार दिवस म्हणजे तुम्ही साधारणतः एक चार महिन्यानंतरचा हे काढलेला आहे सगळंच.
हो हो हो.
Very good. आपल्या ग्रुपलाही हा फोटो पाठवून द्या आणि आता घरच्या सगळ्यांना हा टी वापरा, कारण ओबेसिटी वाढल्यामुळे अनेक आजार होत असतात आणि ते आपल्याला जाणवत नाहीत.
हो हो. माझ्या आईला पण मी चालू केला सर. हो हो.
तुमच्या रक्तामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढत असतं, त्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं.
मला बसायला तरी मला धाप लागायची.
आता पूर्ण धाप कमी आहे. धाप लागायचं कारण कोलेस्ट्रॉल आहे.
पूर्ण कमी, पूर्ण कमी. हो हो हो.
मग कोलेस्ट्रॉल ही कमी झालेलं आहे आता, चरबी ही वरची एक्सटर्नल चरबी पण कमी झालेली आहे.
आणि मी जरी बसलो जरी शांत तरी मला घाम येत होता.
करेक्ट. आता काही नाही आहे.
लोक विचारायचे, अरे काय तुला बसलास तरी का, म्हणजे कसं काय प्रॉब्लेम आहे का काय असं विचारायचे.
म्हणजे Antox टीमुळे तुम्हाला इंटरनलही बदल जाणवले, वजनही कमी झालं.
हो हो.
घरी सगळ्यांनीही कंटिन्यू करा.
माझ्या आईला पण मी चालू केल्यापासून माझ्या आईचा सुद्धा फरक जाणवतोय. मी आता एक मी आधी स्वतःवर माझा प्रयोग केला, कारण म्हटलं आईचं वय म्हणजे आईला मॅच होईल नाही माहिती नव्हतं, पण मी आधी माझ्यावर प्रयोग केला, मला काही प्रॉब्लेम झाला म्हणून मी आईला पण चालू केलं दोन महिने झाले.
जाणवतं. हां, बरोबर. Very good. आता तुम्ही आज इथं संस्थेची माहिती घेण्यासाठी आला होता, माहितीही मिळाली आणि आता तुम्ही पी आर होऊन कामही करण्यास सुरुवात करत आहात.
हो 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 मिळाले. करणार करणार.
ओके, आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावेत. धन्यवाद.
Thank you.